ना उल्लेख करा ना, समन्वयक OBC.
आज कुठं प्रचारला नेमकं कुठं चालला होता तुम्ही आज?
आज धाराशिव तालुक्यामधले आंबेजवळगा, घाटंगरी, कौडगाव, खानापूर या गावामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रणित भाया डिकले यांच्या प्रचारासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. SC, ST, OBC आणि गरीब मराठा हे सर्व लोक प्रस्थापित लोकाला त्रसले आहेत, म्हणून त्यांना पर्याय हा वाटत आहे की वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचं काम चांगलं आहे. ते सर्वसामान्य गरीब मराठा समाजामधले आहेत आणि ते नक्की ह्यावेळेस आमदार म्हणून निवडून येतील आणि सर्व धाराशिव कळंब मतदारसंघातील सर्व नागरिकांना न्याय देतील.
आज आतापर्यंत किती गावचा दौरा केला तुम्ही?
आतापर्यंत आम्ही 100 गाव आमचे झाले आतापर्यंत.
काय वाटतं, लोकांच्या भावना काय आहेत लोकांच्या?
लोकांच्या भावनाचा एकदम रिस्पॉन्स एवढा चांगला आहे की लोक स्वतःहून बोलून दाखवालेत, आम्हाला हा पहिला लोकांचा कटाळा आला. आता जे चालू आमदार आहेत त्यांनी असं कुठलं काय मनासारखं समाधानकारक काम केलं नाही आहे आणि आम्हाला काय तर बदल पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीला ते स्वीकारत आहेत. असं कुठंच आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी कान नाकडोळे मोडलेत असं कुठं झालं नाही आमच्याला.
तुम्हाला पूर्णपणे विश्वास आहे?
पूर्णपणे विश्वास आहे. लोकांचे चेहरे सांगतात आम्हाला, लोकांच्या चेहऱ्यावर हसू आहे, लोक समाधानी आहेत की तिसरा पर्याय ह्या ठिकाणी उभारत आहे.
प्रचार करून आला होता.
आता आम्ही घाटंगरी, आंबेजवळगा, कोडगाव, खानापूर, घारमाळतंडा या ठिकाणी आम्ही प्रचार करत आलो आहोत.